मंडळी नमस्कार. मंडळी, येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच महायुती की महाविकास आघाडी हा या येणाऱ्या विधानसभा ठरवणार आहेत. 288 जागांचा नक्कीच आढावा दोन्ही घटक पक्षातर्फे घेता असतानाच काल महाराष्ट्रात अतिशय मोठी घटना घडली. बच्चू कडू यांनी महायुतीला सोडचिठ्ठी देत त्यांनी तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. त्यांच्यासोबत राजू शेट्टी महाराज हे होते. नक्कीच बच्चू कडू यांची ही घोषणा महायुतीला घातक ठरणार का आणि बाळासाहेब आंबेडकर तिसऱ्या आघाडीत येणार का, हे येणारा काळ ठरवणार आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्या 11 उमेदवारांची घोषणा केली. ते 11 उमेदवार कोण असतील? नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे वेळोवेळी बदललेल्या भूमिकेमुळे कुठेतरी मतदार राजा नाराज झाला का, हे सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. सविता मुंडे या सिंदखेड राजा मतदारसंघातून अतिशय कडवी झुंज त्यांनी 2019ला या मतदारसंघात दिली. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये अतिशय कमी मताधिक्य या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळालं. त्यामुळे कुठेतरी हा मतदारसंघ त्यांना अवघड जाणार आहे. मेघा डोंगरे वाशिम विधानसभा मतदारसंघ, निलेश विश्वकर्मा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ, विनय भांगे नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ, डॉक्टर अविनाश नन्ने साकोली मतदारसंघ, शमिधा पाटील रावेर विधानसभा मतदारसंघ, फारुख अहमद नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, विकास दांडगे औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ, किसन चव्हाण शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ, संग्राम माने खानापूर विधानसभा मतदारसंघ व शिवा नरंगले लोहा विधानसभा मतदारसंघ. नक्कीच वंचित बहुजन आघाडीची काही मतदारसंघात ताकद आहे, परंतु वंचित बहुजन आघाडी स्वतःच्या बळावर आपले उमेदवार निवडून आणू शकत नाही. कुठेतरी वंचित बहुजन आघाडीला तिसऱ्या आघाडीत गेल्याशिवाय नक्कीच पर्याय नाही. लोकसभेच्या वेळेस महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीने लढावं अशी बऱ्याच मंडळीची इच्छा होती, परंतु तसं निर्णय बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतला नाही. तिसऱ्या आघाडीत गेल्याशिवाय वंचित बहुजन आघाडीला नक्कीच पर्याय नाही. बच्चू कडू यांच्यासोबत मी जाणार नाही असं बाळासाहेब आंबेडकर बोलले, परंतु कुठेतरी त्यांच्या या धोरणाचा फटका नक्कीच वंचित बहुजन आघाडीला बसत असतो. लोकसभेच्या वेळेसही त्यांना असाच फटका बसला. गेल्या लोकसभेच्या तुलनेत वंचित बहुजन आघाडीचे मताधिक्य या लोकसभेत नक्कीच कमी झालं. कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर आरोप केला जातो की ते जिंकण्यासाठी लढत नाहीत, तर ते हरण्यासाठी लढतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
आणि अजून Viral Marathi News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.